परळीच्या गोशाळेचे अवकाळी वादळी वाऱ्याने मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. मोठ्या प्रमाणात पडझड झाली असून पत्रे उडून गेले, तसेच गायींच्या खाद्याचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तरी नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी देखील या शेतकरी वर्गातून केली जात आहे. सदर घटना आज सोमवार दिनांक 27 मे रोजी पहाटे 5 वाजता आलेल्या अवकाळी वादळी वाऱ्याने मोठ्या प्रमाणात नुकसान केले आहे. यामध्ये भली मोठी लट लाखोंची गोशाळा होती, मात्र अवकाळी वादळी वाऱ्याने गोशाळेवरचे काही पत्रे उडून गेले, तसेच उंच उंच लावलेले खांब ते देखील उन्मळून पडले आहेत. तसेच शेकडो गायींसाठी ठेवलेला खाद्य याचे देखील पावसाने भिजल्याने मोठे नुकसान झाले आहे. तात्काळ सदर घटना घडताच सदरील शेतकऱ्यांनी या गोशाळेतील गायींना स्थलांतरित केले आहे. मात्र यामध्ये लाखोंचे नुकसान झाले असून प्रशासनाने तात्काळ नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी देखील या गोशाळेच्या कमिटीच्या वतीने करण्यात आली आहे.